नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस, वार झालेला आहे गुरुवार. टाईम होत आहे दुपारचे बारा वाजून पन्नास मिनिटे. आजचे बाजारभाव जाणून घेऊयात मित्रांनो. आपण दुपारचे बाजारभाव जाणून घेतोय. काकांनी आणली शाहीन काकडी. काका, शाहीन काकडी ना दादा? कोणती? काय भाव? एकशे अठरा.
एकशे अठरा नंबर आहे का?
नाही, एकशे अठरा रुपये कॅरेट गेली.
हां, व्हरायटी कोणती?
अशा प्रकारची काकडी आहे मित्रांनो. शाहीन असेल काय मग नाही माहीत नाही मला.
काही नाही.
एकशे अठरा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. एकशे अठरा रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी का हो? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
सागर म्हणून येते ते साडेचारशे पाचशे रुपये
आज का हे गेले सव्वा दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. शाईन व्हेरायटी. काय भाव गेली? चाळीस. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे चाळीस रुपये कॅरेट, वीस किलो वजन. पाहू अजून पुढचे बाजारभाव काय होतात ते. काय म्हटले?
मिलन मिलन
मिलन. <laughs> नवीनच व्हेरायटी, मिलन व्हेरायटी, दोनशे नव्वद रुपये कॅरेट.
हो,
अच्छा, कितवा कुडा आहे दादा?
हा पहिलाच आहे.
पहिला कुडा आहे का? दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे.
सुनील दात्रक.
नाही नाही, भगत ज्ञानेश्वर. दोनशे नव्वद रुपये कॅरेट.
किती कॅरेट आणले आज?
आज चौपन्न कॅरेट होतं.
बाकीचे ते दुसरे काय भाव गेले? दोनशे बहात्तर. धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये गेले. शाईन शाईन व्हेरायटी तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
झालं का?
हा तीनशे दहा गेले.
काय
तीनशे दहा. ते तिकडे गेले. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
काकडी
चायना काकडी. काय भाव गेली?
चारशे दहा.
चारशे दहा. किती कॅरेट आणलं दादा?
चौतीस.
चौतीस कॅरेट. समाधानी आहे दादा? कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नरहून आले का? धन्यवाद दादा. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
ए चार है का अपना?
आणि हा जुना माल असल्यामुळं हा गेलेला आहे दोनशे तीस रुपये कॅरेट. जुना माल आहे अशा प्रकारचा. मित्रांनो अशा प्रकारची काकडी चायना काकडी ही गेली चारशे तीस रुपये कॅरेट, वीस किलो वजन, चारशे तीस रुपये कॅरेट.
ए इकडे तू.
मित्रांनो अशा प्रकारची चायना काकडी आहे, माल पाहू शकता. हा झालेला आहे चारशे साठ रुपये कॅरेट. शाईन अशा प्रकार चायना काकडी आहे चारशे साठ रुपये कॅरेट. दादा कोणती novel variety?
Novel variety Dhruv.
Novel Dhruva तीनशे चाळीस. शेवटचा कुडा का मग आता? मग आता पुढं काय लागवड करायची?
शेवटचा शेवट टमाटा.
टमाटा.
हो
ओके. एका शेतकऱ्याला विचारलं, त्यांचं तेच म्हणणं आहे, तिकडं भेटले.
हा ना, नाही ते ॲव्हरेज जास्त काय भाव गेला?
हां, तीनशे चाळीस रुपये कॅरेट नोवेल व्हेरायटी मित्रांनो, ध्रुवा, पंधरा किलो वजन.
तीनशे चाळीस. पुतळा घ्या.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज? कोणती व्हेरायटी दादा?
इंद्रधनु.
यांजा. हे काय शेवटचा कुठं आहे आज? काय भाव गेला?
चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट. ठीक आहे. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, चारशे रुपये कॅरेट. आता पुढं काय लागवड कर करायची शेतामध्ये?
टमाटा.
टमाटा. कोणता व्हेरायटी?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा. अच्छा, मग आता टमाटा चालेल नाही का? आता दोडका बंद. समाधानी आता चारशेने गेलं ते.
हा मग समाधान आहे.
काहीतरी बोला अजून. किती दिवस चालला हा माल सुरू झाल्यावर?
माल एक एक दीड महिना चालला चालला असता, पण आता टमाटा लावतो म्हणून कांदा.
यावर्षी चांगला फायदा झाला ना काहीतरी? <laughs> आनंदी या. ठीक आहे, धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा ध्रुवा माल आहे, दोडका. ठीक.
भाजीला घेऊ का?
मित्रांनो, नवीन व्हेरायटीचा दोडका आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नवीन व्हेरायटी नवीन. हा गेलेला आहे चारशे एकोणसाठ रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन प्लस.
पुढे
हे काय शेवट पुढा शेवटचा आहे का? काय म्हटले? हां, मग हे लहान लहान का कुठलं मोठ्याला नाही झालं? संपला का? अरे हे चांगलं आहे. एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. अच्छा, अशी लहान साईज आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलका आहे. हे गेलेलं आहे पावणे चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, तीनशे पंच्याहत्तर.
हे चांगलं गिरायकाला सांगतो.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे आहेत. हे कमांडर व्हेरायटीची अशा प्रकारचा माल आहे. हा माल गेलेला आहे, हा कॅरेट गेलेला आहे दोनशे बेचाळीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन, दोनशे बेचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे आहे. हे संपदा संपदा व्हेरायटी गेले दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
ये नऊ आहे, ये तीन आहे, या बाई सात, या सात.
दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, बारा किलो वजन, संपदा व्हेरायटी.
नाही ते नाही, तेव्हा ते लंगडू बाबा आहे. नऊ ते तीन नेले फक्त.
काय गेले दीडशे? थोडा खरडा आहे म्हणून का हो दादा? कोणती व्हेरायटी? आशा. अच्छा, आशा व्हेरायटी, खरडा माल आहे आणि हा गेलेला आहे दीडशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दीडशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची पंढरपुरी मिरची झालेली आहे, शिमला मिरची एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, दहा किलो वजन. तुमची आहे का? एकशे ऐंशी रुपये कॅरेट, अशी लहान साईज आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पॅलेडियन व्हेरायटी ही गेलेली आहे. दादा काय भाव गेली? दोनशे दोनशे नव्वद रुपये कॅरेट, पॅलेडियन व्हेरायटी, दहा किलो वजन. अशा प्रकारचा माल आहे, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पॅलेडियन व्हेरायटी आहे. अशा प्रकारचं कॅरेट गेलेलं आहे, तीनशे वीस रुपये कॅरेट असा माल आहे, तीनशे वीस रुपये कॅरेट. अशा काही आशा व्हेरायटी हंटिंग्टन काय भाव गेली बाबा?
आठ हजार.
म्हणजे चारशे रुपये का? चारशे रुपये कॅरेट हंटिंग्टन व्हेरायटी आहे मित्रांनो, अशा प्रकारची हंटिंग्टन टंग चारशे रुपये कॅरेट. काका तर म्हणतात बघू. ही आहे आशा व्हेरायटी, ही गेलेली तीनशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, तीनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची आहे, ती गेलेली चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट. आणि ही गेलेली आहे चारशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, चारशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची बलराम मिरची आहे, पाहू शकता, ही गेलेली आहे दोनशे वीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन, दोनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं वांगं झालेलं आहे, लाल वांगं, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट लाल वांगं. तर दादा व्हेरायटी कोणती? तीनशे पंच्याहत्तर व्हेरायटी मेघना, एक नंबर व्हेरायटी, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
व्हरायटी मेघना.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
त्या दिवसा व्हिडिओ आला नाही बघ याचा गंडू भाऊ व्हिडिओ आला नाही तो आला, मी पाहिला.
पाठवला ना. काय भाव गेला दादा गावठी?
गावठी तीनशे तीस रुपये गेलं,
बाजार कुठपर्यंत आहे आज चांगल्या मालाचे?
साडेतीनशेपर्यंत आहे.
ठीक, तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. व्हेरायटी कोणती?
व्हरायटी पंचगंगा.
ठीक आहे, तीनशे तीस रुपये ना?
हो,
ठीक आहे, धन्यवाद दादा. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. ओके, समाधानी आहात ना?
आहे थोडे बाजार कमी, पण मग बरं आहे जरा पावसाच्या मानानं.
व्हिडिओ आला पाहिजे ना का?
मित्रांनो, अशा प्रकारचं बाराटोक वांग पाहू शकता. हे गेलेलं आहे दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. एकशे पन्नास रुपये कॅरेट बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांग झालेलं आहे, पाहू शकता. हे गेलेलं आहे दोनशे चाळीस रुपये कॅरेट बारटोक वांग,
शंभर सव्वाशे आहे का पाय भाऊ?
दोनशे चाळीस
चाल सुनीता बाईला दहा आहे पाय.
दोनशे चाळीस. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे गॅलम भरता. हे गेलेलं आहे दोनशे दहा रुपये कॅरेट. दादा, हे किती? दोनशे दहा ना? गॅलम भरता दोनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा चांगला भरता आहे गॅलम भरता, दोनशे नव्वद रुपये कॅरेट गेलेला आहे. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे गॅल गॅलम भरता. माझं नाही, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. नमस्कार, कोणती व्हरायटी दादा ही?
नमस्कार. मराठीत माहित नाही मला.
अरे बाप,
हरिताप हरिताप.
हरिता गेला तीनशे किती?
तीनशे तीस रुपये.
माल चांगला आहे हो, मस्त एकदम भारी.
माल चांगलाच आहे ना मग, भाव कमी ना पण.
भाव कमी आहे ना काय?
भाव कमी.
तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आता परत हीच लावायची का मग?
हा, हीच लावून काय चांगली व्हरायटी मग.
चांगली आहे ना? कारलं मस्त आहे. तीनशे तीस रुपये कॅरेट.
लांब सटक आहे ना.
हो हो.
आणि एक मिनिट कचरा काढतो.
मित्रांनो, अशा प्रकारचा रुशन व्हेरायटीचा कारला आहे. दादा, कितवा कुडा वा? कितवा कुडा आहे?
हा दुसरा.
किती कॅरेट आणले आज?
किती आहे? अकरा कॅरेट आहे का?
हे काय भाव गेला?
चारशे वीस.
चारशे वीस. चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, रुशन व्हेरायटी. किती भाव पाहिजे दादा तुम्हाला?
हा भाऊ सातशे आठशे रुपये असला तर परवडतो, नाही तर एवढ्या ह्याच्यात नाही परवडत.
नाही परवडत.
एक एकर मध्ये एवढे अकरा जाळी आली फक्त.
एका एकरात अकरा कॅरेट.
हम्म, दुसरा तोडा.
अच्छा अच्छा. आणि किती खर्च लागला?
खर्च भरपूर येतो, खर्च नाही आम्ही एवढा पूर्ण टिकून नाही ठेवते, पण खर्च भरपूर.
ठीक आहे, ओके. चारशे वीस रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे. प्रगती व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. हा गेला आहे चारशे चाळीस रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, प्रगती व्हेरायटी चारशे चाळीस. याचा घेऊ ना व्हिडिओ. एक मिनिट.
आपला फोटो ना घेऊ. हो.
नाही नाही,
आज आज लईच तोड चालू झाली.
ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, खाली ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. दुधी भोपळा निर्मल का हो दादा?
हा, निर्मळ आठी आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं दादा आज?
दुधी
काय भाव गेली, काय रेंज आहे आज?
एकशे चौवेचाळीस गेली.
चांगल्या मालाचे भाव कुठपर्यंत आहे?
चांगला माल एकशे साठ एकशे सत्तर.
अच्छा अच्छा, एकशे चौवेचाळीस नाही आहे, एकशे चौवेचाळीस. किती कॅरेट आणले दादा?
पंधरा कॅरेट आणि चांगले कल्पेशले का पंधरा कॅरेट जाडचे होते आणि चौदा कॅरेट बारीक होते.
चांगले? ठीक, म्हणजे एकशे चाळीस आणि हे एकशे चौवेचाळीस.
जाड बा बारीक एकशे चाळीस गेलं. एकशे एकशे चौवेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आज लय बुवा कमी डाऊन मामा, तरी एका हप्त्यापासून डाऊनच आहे.
अहो एवढं सुपर माल आता एक नंबर निर्मल.
हा ना, एक नंबर माल आहे, निर्मल व्हेरायटी ना. एकशे पन्नास रुपये कॅरेट, अठरा नग मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे सुपर.
अहो आठ रुपयाला भोपळा पडतो, काय हाल आहे.
बाहेर हाच भोपळा एक भोपळा वीस रुपयाला देतात. किती?
आणि आठ रुपयाला शेतकरी रुपये घेत्या, कमीत कमी पंधरा रुपये तर जायला पाहिजे की नाही एक भोपळा.
वीस रुपयाला आहे. हो हां, एकशे पन्नास रुपये कॅरेट, अठरा नग अशा प्रकारचा माल आहे. हा तोच आहे का? हां हां, एक मिनिट.
अरे अर्धी करायची दोघींना सात. ते नाही माहिती कोणाची.
काय भाव घेतली होई?
सातशे ना घेतली.
सातशे रुपये कॅरेट, तेरा किलो वजन
कॅरेट कॅरेट हा तेरा किलो आहे का पण?
आहे.
आहे ना तेरा किलो बरं तो म्हणतो ना. काय माहिती.
दादा, काय भाव दिली मिरची?
मिरची काय चारशे रुपये गेली आज, लय कमी झाला भाव.
थोडं रिवर्स झालं मार्केट आहे ना. कोणती व्हेरायटी?
हा, मार्केट रिवर्स झाला आज.
व्हेरायटी कोणती?
हा, व्हरायटी तलवार आहे, तलवार.
व्हेरायटी तलवार. तलवार चारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन.
दहा किलो चारशे रुपये.
हां, म्हणजे चाळीस रुपये किलो.
हा.
चला पाहू आज काय भाव होतात ते. सहाशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. मोठी साईज, वीस किलो वजन, सहाशे पन्नास. कोणती व्हेराय कोणती व्हेरायटी?
ए बाई, ए बाई, हात ए बाई, अजून इथंच आहे. ते आणि ते बारा घेतले.
तेराशे तेराशे. कोणती व्हेरायटी दादा? अथर्व बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
फायनल भाव तेराशे रुपये कॅरेट अशा प्रकार. नमस्कार दादा, गोल्टी काय भाव गेली आज?
गोल्टी आज सातशे ते नऊशे रुपये.
चांगला माल ना?
टॉपचं माल.
तेराशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, सुपर व्हेरायटी. किती कॅरेट आणले होते आज?
एकशे चाळीस.
ठीक, अजून काही विकायचे बाकी आहे का? तिकडं नाही जायचं का?
जाईल ना थोडा वेळ.
ठीक, धन्यवाद दादा.
मॅडम आहे तो.
बाराशे रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? अथर्व
हे काय आपल्या ध्यानात नाही राहिलं बा.
बासष्ट बेचाळीस. ठीक आहे, बाराशे. आणि हा दीड हजार नाही का डायरेक्ट? चौदाशे फायनल. दादा, कोणती व्हेरायटी होईल?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस व्हेरायटी, एकशे पंच्याहत्तर रुपये ओझं.
पाच दोनशे.
दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
अडीचशे.
अडीचशे. आणि कमीत कमी? कमी एकशे तीस चाळीस.
कमीत कमी एकशे तीस चाळीस.